श्री ज्योतिबा विकास प्राधिकरणाला 259 कोटी 59 लाख रुपये मंजुरी मिळाल्यानंतर प्राधिकरणाच्या कामाला सुरुवात होत आहे. परंतु या प्राधिकरणामध्ये कोणत्याही ग्रामस्थांचा सहभाग न घेता हा आराखडा मंजूर करण्यात आला असून 1991-92च्या दरम्यान सुंदर ज्योतिबा योजनेमध्ये ग्रामस्थांना विश्वासात न घेतल्यामुळे चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ठिकाणी विकास कामे केली गेली असून ती ना ग्रामस्थांच्या उपयोगाची आहेत नाही भाविकांच्या उपयोगाची. त्यामुळे या प्राधिकरणात नेमकी कोणती विकास कामे कशा पद्धतीने केली जाणार या ग्रामस्थांच्या मनातील प्रश्नांचे निरसन करण्यासाठी आज जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे व खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्योतिबा डोंगर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान प्राधिकरणाच्या पहिल्या टप्प्यात केल्या जाणाऱ्या विकास कामाची माहिती ग्रामस्थांना जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी या प्राधिकरणाच्या पहिल्या टप्प्यातील विकास कामांमध्ये प्रमुख प्राधान्य असलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, हॉस्पिटल, क्रीडांगण इत्यादी गोष्टींना प्राधान्य देण्याच्या सूचना केल्या. तसेच गावातील शिष्टमंडळांना या प्राधिकरणामध्ये समाविष्ट करून घेण्याची मागणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व सूचनांचा विचार करून ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच प्राधिकरण केले जाईल अशी ग्वाही दिली. या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे, खासदार श्री धैर्यशील माने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन, पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी श्री समीर शिंगटे, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती सचिव श्री शिवराज नायकवडी तसेच ज्योतिबा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्योतिबा विकास आराखड्याचा पहिला टप्पा शासनाने 28 मे 2025च्या शासन निर्णयानुसार 259.59 कोटीचा मंजूर केलेला आहे. त्या आराखड्यामध्ये काय काय बाबी आहेत त्या सर्व ग्रामस्थांना सांगण्यासाठी आजची आम्ही बैठक ठेवलेली होती. आराखड्यामध्ये या मुख्यत्वे 13 बाबी ज्या आहेत, जे भाविकांना सुविधा देणं, मंदिराचं संवर्धन करणं या अनुषंगाने ज्या बाबी घेतलेल्या आहेत त्याचं प्रेझेंटेशन ग्रामस्थांसमोर झालं. ग्रामस्थांचे काही शंका होत्या, काही प्रश्न होते, त्याचं निरसन प्रशासन म्हणून आम्ही, खासदार महोदय बैठकीला उपस्थित होते, आम्ही सर्वांनी शंकांचं निरसनही केलं आहे. आणि ही बैठक झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी पॉझिटिव्ह त्यांचा सपोर्टही आम्हाला दर्शवला आणि अशी विनंती केली की हे सर्व प्रेझेंटेशनचा अभ्यास करून त्यांच्या काही सूचना असतील तर ते सूचना तयार करतील. त्यासोबत त्यांचे काही 5 प्रतिनिधी असतील त्यांचीही यादी ते आम्हाला देतील की जे नंतर पूर्ण आराखड्याची अंमलबजावणी होत असताना प्रशासनाच्या संपर्कात राहतील, त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना त्यांच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजची मीटिंग आहे ती खूप चांगली पॉझिटिव्ह सकारात्मक बैठक झालेली आहे आणि ग्रामस्थांच्या विनंतीनुसार एकदा त्यांचा प्रेझेंटेशनचा अभ्यास झाल्यानंतर परत एकदा सर्व ग्रामस्थांसोबत आम्ही बसणार आहे आणि त्यांच्या ज्या पॉझिटिव्ह सूचना आराखडा राबवताना घेता येतील त्या आणि त्यांच्या प्रतिनिधींची यादी घेऊन पुढची जी अंमलबजावणी आहे ती सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांना विश्वासात घेऊन पूर्ण करण्यात येणार आहे.
की ग्रामस्थांना विचारात न घेता केली गेलेली विकास कामं कशा पद्धतीने वायफळ गेली, हे असं होऊ नये ही पहिल्यांदा ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी महोदयांना काय केलं की त्यांचं आम्ही सादरीकरण केलं आणि सांगितलं की यामध्ये ग्रामस्थांचा रोल महत्वाचा आहे. जी कामं ज्या ठिकाणी झाली पाहिजेत ती होण्यासाठी ग्रामस्थांच्या सूचनांचा काय करावा, विचार गांभीर्यानं करावा.